विधानसभा निवडणुकांचा निकाल हाती आलेला आहे, मात्र यामध्ये काँग्रेससह महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. नेमका हा पराभव कुठल्या कारणास्तव झालेला आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे नेते Bhai Jagtap आहेत. भाई, खरं तर तुमच्याकडनं अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या, तुमच्या किती जागा येईल, सरकार बनवेल, मात्र जे काही चित्र येते दारुण पराभव झालेला पाहायला मिळतोय.
नाही, ब अतिशय धक्कादायक आहे. <clears throat> आम्हाला काय वाटतं यापेक्षा आतापर्यंत जे या क्षेत्रातले जे धुरीणे आहेत, ज्यांचं मग ते सेफॉलॉजिस्ट असतील किंवा हे जे तुमचे मीडियाचे मीडियाकर्मी आणि हे सगळे जे काय अंदाज व्यक्त करत असतात, कुणीही असं विचारच केला नव्हता. मग काटेकी टक्कर हे म्हणत होते, त्यामुळे आम्ही पण अशी अपेक्षा करत होतो की काटेकी टक्कर होईल, परंतु ज्या पद्धतीचं आज चित्र समोर आलेलं आहे हे अतिशय भयानक आणि प्रचंड धक्कादायक आहे. हे म्हणत असताना जे जिंकून आलेले आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मी या ठिकाणी त्यांना हे देतो की कॉंग्रॅच्युलेशन्स करतो की त्यांनी त्यांना जे यश आलेलं आहे त्याबद्दल त्यांना मी मनापासून या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन करतो की अभिनंदन करतो त्यांचं मी. पण त्याबरोबर एक गोष्ट मला इथे मुद्दाम सांगायची आहे ती अशी, काही लोकांना या बाबतीमध्ये <clears throat> मनामध्ये काही गोष्टी येण्याची शक्यता आहे, पण जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, मी दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार सालातलं म्हणतोय, ज्या वेळेला केंद्रामध्ये सत्ता पालट झाला, वाजपेयींचं सरकार हरलं, त्याच्यानंतर किरीट सोमय्या ई व्ही एमला घेऊन अगदी रस्त्या रस्त्यातून फिरायचा, खांद्यावर घेऊन वगैरे वगैरे सगळं. त्याही वेळेला केंद्रात सत्ता आमची होती, राज्यात होती आमची सत्ता, त्याही वेळेला मी प्रवक्ता होतो ऑफिशियल, त्याही वेळेला मी सांगितलं होतं की ई व्ही एमच्या बाबतीमध्ये नक्कीच आपल्याला जे काही प्रश्न असतील त्यांच्या मनामध्ये ते आपल्याला दूर करायला हवेत आणि आपल्याला लोकशाही मजबूत करण्यासाठी हे आपलं कर्तव्य बनतं. दुर्दैवाने त्याच्या त्या काळामध्ये आमच्याही सरकारने काही केलं नाही ही मला सांगावंसं वाटेल. परंतु त्यानंतर वारंवार झालेल्या घटना जर आपण पाहिल्या तर ई व्ही एमवर मोठी शंका निर्माण होते. आणि तुम्हाला आठवत असेल, आज जे व्ही व्ही पॅट आहे हे सुद्धा काँग्रेसच्या आग्रहाखातर आणि आम्ही जी काय त्यावेळेला हे मुद्दे लावून धरले त्याच्यानंतर व्ही व्ही पॅट आला. आता आमचं म्हणणं असं आहे की ते व्ही व्ही पॅट जे आहे ते तुम्ही बरे बॅलटवर करू नका, कारण मी आम्ही हे मी कित्येक वेळेला मागणी केलेली आहे की मग ती हे लेंदी प्रोसेस हे ते जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीवर जे शंका कुशंका ज्या तयार होतात आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये दिलेले जे स जे आमचे सगळे अधिकार आहेत, ज्याच्यामुळे ही लोकशाही आमची आजही सुदृढ आहे, ह्याला कुठेतरी गालबोट लागत असेल तर ह्याचा आपल्याला
माझा प्रश्न असा आहे, फक्त ईव्हीएम जबाबदार आहे का तुमचं पक्षाचं नियोजन सगळं काही त्याच्यात
नाही, त्याच्यावर येतोच आहे मी शंभर टक्के. मी ई व्ही एमच्या माथी सगळं पोटून मी बस बसणार नाही, परंतु एवढं मात्र नक्की की ई व्ही एमच्या बाबतीमध्ये ही दिस is a ज्याला म्हणतो ना, हा आता अशी वेळ आहे की ह्याच्यावर बोलणं गरजेचं आहे. याच्या बाबतीमध्ये देशाच्या समोर स्पष्टता येणं गरजेचं आहे. फक्त महाराष्ट्राच्या समोर नव्हे तर देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेसमोर हे येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी साधं सांगितलं होतं, परत एकदा रिपीट करतो की तुम्हाला बॅलॉट पेपर छापण्याची काही गरज नाही, व्ही व्ही पॅट आहेत ते काउंट करा आणि दूध का दूध का पाणी का पाणी होऊन शकेल. हा एक मुद्दा. अर्थात हे सांगितल्यावर आमच्या संघटनात्मक ज्या काय चुका झालेल्या आहेत त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही. लोकसभेमध्ये जो जे यश मिळालं ते यश आम्ही पुढे टिकू शकलो नाही आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत असं व्हायला लागलं, आम्ही जे तीन चार पक्ष होतो प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे, प्रत्येकजण मीच मुख्यमंत्री मीच मुख्यमंत्री मीच मुख्यमंत्रीमध्ये त्याच्यामध्ये ते गुंतून राहिले आणि संघटनात्मक जे करायला पाहिजे ते झालं नाही. मी काँग्रेसच्या बाबतीमध्ये हे अधिकारवाणीने बोलू शकतो की आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व असू द्यात किंवा मुंबईचं नेतृत्व असू द्या, ज्या पद्धतीने त्यांनी कार्यकर्त्यांना गृहीत धरलं, ज्या पद्धतीने जागा वाटपाचा जो काय विषय झाला तो अतिशय वाईट पद्धतीने, अगदीच म्हणायचं झालं तर स्वतःचे फक्त जिल्हे आणि स्वतःचे मतदारसंघ, आजूबाजूचे आपल्या चेल्या चपेट्यांचे मतदारसंघ पाहिले गेले, बाकी कोणी कोणाकडे लक्षच दिलं नाही आणि आज त्याची फलश्रुती ही अशी आपल्यासमोर आहे. आणि म्हणून या याची जबाबदारी ही नेतृत्वाला घ्यावीच लागेल, दोन्ही नेतृत्वांना ती जबाबदारी घ्यावी लागेल आणि या ते या बाबतीमध्ये ते जबाबदार आहेत. कुठलाही नेता जेव्हा प्रमुख असतो तेव्हा त्या प्रमुखाने ती जगा जबाबदारी स्वीकारायलाच हवी. आणि म्हणून नुसतं ई व्ही एमचं म्हणत नाही, परंतु ई व्ही एमचा निकाल हा एकदा तरी लागला पाहिजे.
जबाबदारी स्वीकारली पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे?
नाही बाब, त्यांनी आता त्यांनी ठरवायचं, नाहीतर मग नाही ते ते बघू, ते ते आता पत्रकार परिषद आहे ते त्याच्यामध्ये मला माहीत नाही, परंतु जबाबदारी स्वीकारायलाच हवी.
राजीनामा दिला पाहिजे?
हा जो काय दारुण पराभव झालेला आहे त्याची जबाबदारी स्वीकारावीच लागेल.
तुम्ही काही वेळापूर्वी बोललात की जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे.
हो हो, ते आलंच त्याच्यामध्ये, ते आलंच त्याच्यामध्ये ते आलंच.
दुसरा प्रश्न असा येतोय की जागा वाटप तुम्ही बोट ठेवताय, पण तुम्ही सुद्धा मुंबईच्या जागा वाटपामध्ये होता ना?
खरं आहे, मला बरं झालं हा प्रश्न विचारला, नाही तर मीच काहीतरी खुलासा करतोय असं होईल.
मुंबईच्या जागा वाटपाबाबतीमध्ये आम्ही अठरा जागांची लिस्ट दिली होती त्यांना आणि मुंबईच्या जागा वाटपामध्ये तीन बैठकांमध्ये मी होतो. त्याच्यानंतर झालेल्या छुप्या बैठकांमध्ये मी नव्हतो. छुप्या यासाठी म्हणतोय, तुम्हीच दाखवलेल्या आहेत या बंगल्यावर गपचूप जाण्याचं कारणच काय, का कशासाठी? आणि शेवटची मिटिंग झाली त्याचा रेफरन्स देतो मी. जेव्हा शेवटची मिटिंग झाली त्यावेळेला आमचा वाद वर्सोवाची जागा, बांद्रा ईस्टची जागा आणि भायखळा जागा ह्या तीन जागांच्या बाबतीमध्ये आमचा वाद होताच आणि तो त्यांनीही मान्य केला होता. म्हणजे त्यांनी असं नाही केलं की नाही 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 हे आम्ही काही करणारच नाही. आम्ही म्हटलं हे आम्ही सोडणारच नाही. त्याचं कारणच मुळात असं आहे, वर्सोवामध्ये शिवसेना केव्हाच लढली नाही, परंपरागत आमची जागा राहिली. बांद्रा ईस्टमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली दंगलीच्या पार्श्वभूमीवर सरपोतदार सोडले आणि त्याच्यानंतर बाळा सावंत आणि त्यांची पत्नी त्यांच्या मृत्यूनंतर हे दोन जर हे सोडले प्रसंग तर गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आम्हीच जिंकत आलो तिथे. भायखळ्यामध्ये तर मागच्या वेळेला चुकून जे काय झालं, ज्या वेळेला हे होते ती जी महिला निवडून आली जाधव, यामिनी जाधव, तो जर विषय सोडला तर भायखळ्यामध्ये कधीच शिवसेना लढल्या म्हणजे जिंकलेली नाही, लढली पण जिंकलेली नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यावर आग्रही होतो. नंतर काय झालं मला माहीत नाही, कारण मी जेव्हा ऐकलं त्यावेळेला त्या जागा सोडूनच दिल्या. एवढंच नव्हे तर शिवसेनेच्या एक जबाबदार पदाधिकाऱ्यांनी हे म्हटलंय की आम्हाला आश्चर्य वाटलं की ह्या जागा आम्हाला अशा आरामात कशा मिळाल्या. हे त्यांच्या नेत्याचं म्हणणं आहे, माझं नव्हे. म्हणून मला असं वाटतं की नेतृत्वाने जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आपल्या घरापुरतं किंवा आपल्या मतदारसंघापुरतं काँग्रेस नाही. काँग्रेस दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी आहे, महाराष्ट्रात आहे, मुंबईत आहे. दुर्दैवाने इतिहास इतका घाणेरडा काळा लिहिला जाईल, ज्या काँग्रेसमध्ये जी काँग्रेस प्रमुख याच्यावर झाली, मोठा भाऊ म्हणून राहिली लोक लोकसभेमध्ये आपण पाहिलं
हा जो संदेश येत आहे की घरापुरतं नाही, हा फक्त मुंबईसाठी आहे का प्रदेशासाठी पण आहे?
सगळ्या महाराष्ट्रभर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणालो मी मी दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणालो. आणि म्हणून की जर आपण जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात ही गोष्ट यायला हवी की
एक तुम्ही हे सगळे गंभीर आरोप करताय, मात्र जागा वाटपामध्ये अशी भूमिका घेण्यामागचं काय नेमका उद्देश, म्हणजे स्वतःचा असेल, दबाव असेल किंवा काय वाटतं तुम्हाला हे सगळं?
नाही, मला असं दबाव तर होताच, म्हणजे ते त्याच्यामध्ये त्यांची ते त्यांचं काम करत होते.
म्हणजे शिवसेनेचे जे कोणी चर्चेला होते, राष्ट्रवादीचे जे कोणी चर्चेला होते, ते त्यांचं काम करतच होते. मुंबईमध्ये राष्ट्रवादीचं काहीच नव्हतं हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून मुंबईमध्ये प्रामुख्याने राहिलं ते काँग्रेस आणि शिवसेना असंच राहिलं ना. आणि मी म्हणून म्हटलं की काळा इतिहास जेव्हा लिहिला जाईल मुंब आणि हा मुंबईचा काळा इतिहास लिहिला जाईल काँग्रेसच्या बाबतीमध्ये, अकरा जागा लढते काँग्रेस. ज्या काँग्रेसने देशावर अठ्ठावन्न वर्ष राज्य केलं, या महाराष्ट्रामध्ये सलग राज्य केलं, मागची दोन तीन निवडणुका जर सोडल्या तर त्या काँग्रेसला आणि मुंबईमध्ये अकरा जागा, आणि त्या पण शेवटच्या दिवशी दोन जागा अशा भिका मागतात तशा. मी स्वतः त्या चर्चा चालू होती, चर्चा म्हणजे जागेची चर्चा नाही, फोनाफोनी अरे तू यहाँ से लढ, अरे तू वहाँ से लढ, असं जे चाललं होतं ते मी पाहिलं. इतकं दयनीय काँग्रेसचं मी कधीच बघितलं
हे जे सांगताय की काळा इतिहास लिहिला जाईल, तुमची नाराजी आहे, की त्यावेळेस तुम्ही पक्षश्रेष्ठींना वरिष्ठांना कळवली होती, पण त्यांनी काय त्याच्यावरती केलं नाही?
नाही. त्यांना सांगितलं, त्यांना म्हटलं की बाबा हे लोक इतकं अडून राहिले तर आपल्यालाही अडून राहायला हवं. परंतु पक्षश्रेष्ठी आमच्याजवळ बोलतच नव्हते ना. पक्षश्रेष्ठी श्रेष्ठी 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 अशी चर्चा चालू होती. आमच्याजवळ कधी चर्चा, माझ्याजवळ तर कधी चर्चा झाली नाही. मी रिपोर्ट करत होतो, प्रत्येक तिन्ही मिटिंगचा मी रिपोर्ट केला होता की काय चाललंय, कसं चाललंय, हे मी रिपोर्ट केला होता.
मुंबईतल्या जागांचं समजा झालं, पण प्रदेशला सुद्धा एवढे दिग्गज नेते असताना सुद्धा तेही चुकले सगळं.
देशला ही वाईट परिस्थिती नाही. चुक, हे बघा, कोण चुकलं कोण बरोबर हे म्हणण्यापेक्षा आजची स्थिती काय ते महत्त्वाचं आहे. मुंबई बाबतीमध्ये हे नेहमीच घडलेलं आहे की म्हणून मुंबई प्रा हे आहे, प्रादेशिक मुंबई आहे, हे आपल्याला माहिती आहे. देशामध्ये दोनच ठिकाणी असं आहे, एक दिल्ली आणि एक मुंबई. काँग्रेसचं सांगतो मी इतकी वर्षापासून, बाकी कुठल्याही राज्यामध्ये मुंबई प्रादेशिक असं नाही, आपलं काँग्रेस प्रादेशिक अशी कुठंच नाही. म्हणून मुंबईचं महत्त्व अधोरेखित होतंच त्याच्यातून, कारण आमची घटना आहे आणि घटनेतनं त्याचा समाविष्ट मेन घटनेमध्ये केलेला आहे. आणि म्हणून मुंबईच्या बाबतीमध्ये मी म्हणतोय असं कधी घडलं नाही ना, त्या त्या दृष्टीने सांगतोय मी. आणि म्हणून राज्यामध्ये नेत्यांनी आपल्या जिल्ह्यापुरतं किंवा आपल्या मतदारसंघापुरतं आणि आजूबाजूला तेवढंच पाहिलं. आपल्या वाट्याला आलेल्या एकशे पाच किंवा एकशे एक ज्या काय जागा असतील त्याच्या बाबतीमध्ये प्रत्येकाने जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ना, रिजन वाईज. विदर्भ असेल, विदर्भ आजपर्यंत नेहमीच काँग्रेसच्या बरोबर राहिला, मराठवाडा काँग्रेसच्या बरोबर राहिला, कोणीतरी जबाबदारी घेणं गरजेचं आहे ना तिथे. शेवटी नेतृत्वानी लागतंच की
माझा शेवटचा प्रश्न, जबाबदारी घेणं म्हणजे नेमकं काय काय जेणेकरून काँग्रेस परत उभी राहील तेवढ्याने?
नाही, ते ते राहीलच. एकशे एकोणचाळीस वर्षाची काँग्रेस पार्टी आहे आणि असं अनेक वेळेला झालेलं आहे, म्हणजे इतर राज्यामध्ये, दुर्दैवाने महाराष्ट्रात होतं आहे आणि इतकं वाईट होतं आहे.
की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेताच राहणार नाही आहे या असेंब्लीमध्ये. इतकी वाईट परिस्थिती, इतकी दारुण परिस्थिती ही केव्हाही नव्हती, केव्हाही नव्हती. आणि म्हणून जे मी वारंवार म्हणतोय की जबाबदाऱ्या घेणं गरजेचं आहे आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाने ह्याच्यामध्ये लक्ष घालण्याचं गरजेचं आहे. कदाचित केंद्रीय नेतृत्वाने ह्यांना पूर्णतः मुभा दिली होती अशी मला माहिती देण्यात आली आणि असं सांगण्यातही आलं आम्हाला, ते वो डिसाईड करेंगे, ये डिसाईड.
मित्र पक्षांनी कुठेतरी घात केला का तुमच्यासोबत, जे ठाकरे गटाने
नाही, हा तसं म्हणता येणार नाही. आम्ही आम्हीच जर कमी पडलो का आम्हाला अठरा जागा नाही मिळाल्या मुंबईमध्ये? चलो अठरा सोडा, पंधरा तर मिळायला पाहिजे होत्या. शेवटच्या दिवशी तुम्ही दोन ज्या मुलुंड आणि ती याची बोरिवली, या काय जागा आहेत त्या त्या अशा सुद्धा कोण घेत नव्हतं. त्यामुळे इथे ज्या पद्धतीने आग्रही राहायला पाहिजे होते का सोडून द्या, मग बघू ना आपण आपलं. म्हणजे एक वेळ अशी आली होती आपण सगळेच्या सगळे लढू असं एकंदरीत असा तो त्रागा होता माझा. मी हो नाही, बैठकीत झालं म्हणजे चर्चेमध्ये आमच्या की बाबा हे लोक इतकं जर आग्रह करत असतील आणि प्रत्येक सीटवर जर आपल्याला अडवत असतील तर मग त्यापेक्षा आपण असं सांगू की बाबा आम्ही तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू, असं आमच्यामध्ये चर्चा झाली होती.
असं बैठकीत झालं होतं?
ही चर्चा कुठेही ऑफिशियली चर्चा नव्हे, ही आमच्यातली झालेली चर्चा आहे.
कुठेतरी तीच भूमिका तुम्हाला घातक ठरली असं म्हणायचं का? का ज्या जागा त्यांनी ठेवल्या स्वतःसाठी, का ज्या जागा स्वतःसाठी ठेवल्या किंवा आग्रही राहिले का ह्या जागा आम्हाला हव्या आहेत, काँग्रेसला दिल्या नाही, तेच कुठेतरी घातक ठरले?
काय काय हो, आता तेच साधी गोष्ट अशी आहे, मी तुम्हाला वर्सोवा मुद्दाम सांगितलं. वर्सोवा जागा जिंकली यांनी सेनेने, भायखळा जागा जिंकल्या, ज्या दोन्ही जागा काँग्रेसच्या होत्या. म्हणजे आज निदान मुंबईमध्ये आम्ही पाच जागा तर जिंकलो असतो, आता तीन जिंकलोय आम्ही. एक तर जिंकणारच होतो तिथे धारावीची तर जिंकणारच होतं, तर रिझर्वरच आहे, तिथं कोण कॉम्पिटिशनलाच नव्हतं. अमीन पटेल हे जिंकणारच होते कारण तो चौथी वेळ आहे आणि ती मायनॉरिटी डॉमिनेटेड आहे, तशी याची सुद्धा अस्लम शेख याची सुद्धा. त्यामुळे ह्या तर जिंकणार होतोच आम्ही. उलट आम्ही जेव्हा एकटे लढलो वाईट काळामध्ये दोन हजार एकोणीस तेव्हा आम्ही चार जिंकलो होतो मुंबईमध्ये, आणि आता आम्ही सगळे एकत्र असताना जर तीन होत असतील तर ह्याची जबाबदारी कोणी घेणार नाही, घ्यायलाच लागेल.
आता आपण याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे, ज्यांनी जागा वाटपामध्ये महत्त्वाची भूमिका होती ते जबाबदार असल्याचं भाई जगताप यांनी म्हटलं पाहायला मिळतंय. Cameraman Ajit Kadam sir, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.